Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. इंग्लिशमध्ये एक खूप महत्त्वाचं टॉपिक आहे degree of comparison. ज्यावेळेस आपण दोन नाउन्समध्ये किंवा एका व्यक्तीच्या इतर काही गोष्टींमध्ये तुलना करत असतो तर त्या ठिकाणी आपण कंपॅरिझन करण्यासाठी जे adjective वापरलेले असतात त्यांचे फॉर्म्स आपल्याला बदलावे लागतात. कधी आपण ई आर प्रत्यय लावतो किंवा मग कधी आपण मोर शब्द त्याच्या आधी वापरतो त्या adjectiveच्या आधी. अशा पद्धतीने आपण comparative degree करतो. सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये आपण त्या मेन adjectiveला ई एस टी प्रत्यय लावतो किंवा त्या आधी ज्यांचं आपल्याला ई एस टी फॉर्ममध्ये रूपांतर करणं शक्य नाहीये, तशी शब्दरचना होत नाही, त्याच्या आधी आपण मोस्ट वापरतो. फॉर एक्झाम्पल, आता इंटेलिजंट हा शब्द असेल तर या adjectiveला आपण ई एस टी प्रत्यय लावू शकत नाही, तिथे आपल्याला मोस्ट इंटेलिजंट किंवा मोर इंटेलिजंट अशा शब्दांचे रूप वापरावे लागतात. आणि adjectiveच्या बाबतीत हे बेसिक नियम सगळ्यांना माहिती असतात, पण आपल्याला adjective वापरत असताना इतरही अनेक ॲडव्हान्स रूल्स वापरावे लागतात आणि त्या सगळ्या ॲडव्हान्स रूलबद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण असे कितीतरी शब्द आहेत जे आपण adjective म्हणून वापरतो आणि ते वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलवू शकतात. या सगळ्या वर्ब्सबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाचं वाटतं तिथे नोट्स काढायला विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपल्या रूल थर्डमध्ये आपल्याला अशा काही शब्दांची लिस्ट दिलेली आहे की जे आपण कधीही कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये सुद्धा वापरू शकत नाही किंवा सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये सुद्धा वापरू शकत नाही. मुळात इथे आपण जे शब्द वापरतोय यांची तुलनाच होऊ शकत नाही. एक्झाम्पल बघा, आता जर आपण परफेक्ट कपल म्हटलं तर परफेक्ट कपल म्हणजे हे परफेक्टच असणार आहे, बरोबर? कमी परफेक्ट आणि जास्त परफेक्ट असं असतं का? नाही. परफेक्ट म्हणजे परिपूर्ण, कमी परिपूर्ण किंवा जास्त परिपूर्ण असं ऍक्च्युली नसतं. त्यामुळे या ठिकाणी ज्या काही आपण गोष्टी सांगितलेल्या आहेत या आपण ॲब्सोल्यूट आहेत असं म्हणतो. ॲब्सोल्यूट पोझिशन असते यांची आणि म्हणून या शब्दांना आपण ना तर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये वापरू शकतो नाही सुपरलेटिव्हमध्ये. ओके, असे कोणकोणते शब्द आहेत तर perfect, unique, ideal, chief, universal, extreme, complete, entire, excellent, absolute, impossible, eternal, supreme. हे सगळे शब्द जे आहेत हे ऑलरेडी अत्युच्च आहेत. They are superlative in themselves. त्यामुळे आपण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने त्यांचं डिग्रीमध्ये कंपॅरिझन करणार नाही. जर आपण असं म्हटलं अ मोर कम्प्लीट बुक, तर ते त्या ठिकाणी चुकणार आहे. कम्प्लीट म्हणजे पूर्ण आणि कमी पूर्ण किंवा जास्त पूर्ण असं नसतं, त्यामुळे इथे मोर आपण adjective वापरलेलं चुकणार आहे. किंवा मग आपण जर म्हटलं मोस्ट सुप्रीम पॉवर, सुप्रीम याचाच अर्थ अत्युच्च, बरोबर, हायर लेवलचं एकदम, मग तिथे आपल्याला त्याची तुलनाच होऊ शकत नाही एखाद्या कमी गोष्टीसोबत, त्यामुळे त्या ठिकाणी सुपरलेटिव्ह किंवा कम्पॅरेटिव्ह कुठल्याच फॉर्ममध्ये आपल्याला तिथे तुलना करायची नाही. आता पुढचा जो नियम आहे यावरती बरेच प्रश्न वारंवार विचारलेले दिसतात आणि बऱ्याच जणांना हा नियम माहिती देखील असेल. काही adjective जे असतात हे फक्त तुलना करण्यासाठी, दोन गोष्टींमध्ये तुलना करण्यासाठी वापरलेली असते, त्यामुळे यांना काय म्हणायचं, कम्पॅरेटिव्ह adjective, आणि हे नेहमी कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्येच असणार आहेत. Okay, prior, junior, senior, superior, inferior, prefer, preferable, elder हे शब्द जे आहेत हे नेहमी कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये असतात. आणि यांच्या बाबतीत आणखीन एक नियम आहे, तो म्हणजे या शब्दानंतर आपल्याला दॅन ऐवजी टूचा वापर करायचा आहे. आता इथे आपण ओल्ड हा शब्द जर बघितला तर ओल्ड हे झालं ॲब्सोल्यूट किंवा पॉझिटिव्ह डिग्रीमधलं एक adjective. त्याला जर आपण कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये कन्वर्ट केलं तर ते होईल ओल्डर आणि त्याची जर आपण superlative degree बघितली तर ती असेल ओल्डेस्ट. ओके, या adjective चे आपण तीन प्रकार बघितले. पण एल्डर शब्दाला आपल्याला पॉझिटिव्ह म्हणजे ॲब्सोल्यूट डिग्रीमध्ये वापरता येत नाही, हा शब्द कम्पॅरेटिव्हच असू शकतो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपण जे प्रिपोजिशन वापरणार आहे ते दॅन ऐवजी नेहमी टूच असणार आहे. एक्झाम्पल बघा, he is senior than me in service. मग तो माझ्यापेक्षा सिनियर आहे असं म्हणत असताना दॅन न म्हणता आपल्याला इथे senior to me, junior to me अशा पद्धतीने वाक्य वापरावी लागतात. या सगळ्या शब्दांची लिस्ट व्यवस्थित लिहून ठेवा. आणखीन एक एक्झाम्पल आहे, she prefers coffee rather than tea. आता या वाक्यामध्ये आपण रादर दॅनच्या ऐवजी टूचा वापर करायला पाहिजे. प्रेफर कॉफी टू टी असं पण म्हटलं तर चालेल, पण प्रेफर शब्दासोबत आपण ओव्हर हा शब्द सुद्धा वापरत असतो, हे सुद्धा एक प्रिपोजिशन येतं, लक्षात ठेवा. She prefers coffee over tea असं म्हटलं तरीही ते चालणार आहे. इथे कुठेही ते मेन्शन केलेलं नाहीये, पण तुम्हाला प्रश्न पडू शकतात ज्यावेळेस तुम्ही असे काही एक्स्ट्रा एक्झाम्पल्स बघाल तेव्हा. आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी ऑलरेडी माहिती असाव्यात म्हणून मी तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली आहे. जे मुद्दे इथे या पुस्तकात मेन्शन केलेले नाहीयेत ते मात्र लिहून घ्या. आता एक एक्झाम्पल दिलेलं आहे, She is comparatively smarter than her husband. Comparatively हे आपण इथे ऑलरेडी एक ॲडव्हर्ब सारखं वापरतोय. मुळात आपल्याला स्मार्ट हे adjective आहे त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन सांगायची आहे कम्पॅरेटिव्हली मध्ये. मग हे ॲडव्हर्ब आपण वापरलेलं असताना इथे मात्र आपल्याला या adjective ला कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये वापरायचं नाहीये, ते आपण पॉझिटिव्ह फॉर्ममध्येच वापरणार आहे. She is comparatively smart than her husband असं म्हणणं जास्त योग्य आहे. कम्पॅरेटिव्हली सोबत परत एकदा तुम्ही ई आर जोडून comparative degree करण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर आपण हे जे शब्द बघितलेले आहेत, सिनियर, ज्युनियर, प्रेफरेबल किंवा मग प्रेफर, हे जे शब्द आहेत हे आपण ऑलरेडी कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये वापरतोय, तर त्यांच्यासोबत मोर सुद्धा वापरायचं नाहीये. ओके, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही जी लिस्ट आपण बघितली आहे यासोबत आपण ई आर प्रत्यय सुद्धा जोडायचे नाहीत, दॅन सुद्धा वापरायचं नाही आणि त्याचबरोबर याच्या आधी मोर सारखं कुठलंही आपल्याला शब्द वापरायचा नाही. आलं लक्षात? They are comparative in themselves. हे स्वतः जसे मगाशी आपण सुपरलेटिव्ह बघितले तसे हे कम्पॅरेटिव्ह फॉर्म ऑलरेडी कम्पॅरेटिव्हच आहेत ते, तर त्यांना आपण परत एकदा कम्पॅरेटिव्ह करायची गरज नाहीये. आता आपण काही शब्दांची लिस्ट बघणार आहे. हे जे adjective आपण वापरतोय त्यांच्यात नेमका फरक काय आहे हे बारकाईने समजून घ्यावं लागेल. वाक्यरचना करत असताना तुम्हाला या सगळ्या पॉइंट्सची खूप मदत होणार आहे, लक्ष देऊन हे बघा.
लिटिल असा जो शब्द आहे हा जर आपण adjective म्हणून वापरला तर तिथे आपण प्रमाण सांगण्यासाठी हा शब्द वापरलेला असतो. जे अनकाउंटेबल नाउन्स असतात त्यांच्यासाठी आपण लिटिलचा वापर करतो. पण जर आपल्याला संख्या दाखवणाऱ्या शब्दांसाठी कमी हा शब्द वापरायचा असेल तर तिथे आपण फ्यूचा वापर करतो. ओके, जे आपण काउंटेबल नाउन्स असतात त्यांच्यासोबत फ्यूचा वापर करतो, अनकाउंटेबल नाउन्स सोबत आपण लिटिलचा वापर करतो. जर आपण लिटिल हा शब्द वापरला तर तो निगेटिव्ह सेन्समध्ये असतो, म्हणजे काहीच नाही या अर्थाने आपण तो वापरलेला असतो. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ नाहीच. आणि सेम सेन्सनी म्हणजे काहीच नाही या अर्थाने आपण एखादा काउंटेबल शब्द वापरला तरीही तो बरोबर असेल. पण जर आपल्याला लिटिल ऐवजी अ लिटिल म्हणायचं असेल तर त्याचा अर्थ काय असतो? थोड्या प्रमाणात. ओके, आणि जर आपण the little म्हटलं तर थोडंच प्रमाण आहे, मात्र ते जेवढं काही आहे ते सगळं आपण वापरत आहोत. या अर्थाने आपण little, a little आणि the little हे अनकाउंटेबल नाउनसाठी जे adjective असतात ते वापरलेले असतात. आणि जर काउंटेबल नाउन्स असतील तर त्याऐवजी आपण फ्यू आणि द फ्यूचा वापर करतो. सगळे एक्झाम्पल्स जे आहेत little, a little आणि the little बद्दल ते आपण आपल्या ऑलरेडी आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते, नक्की ते लेक्चर्स एकदा बघा. त्यानंतर सम हा जो शब्द आहे हा आपण नेहमी पॉझिटिव्ह सेंटेन्सेसमध्येच वापरत असतो आणि एखादी विनंती करायची असेल तर शक्यतो त्याचा वापर होतो. आणि एनी हा जो शब्द आहे हा आपण एकतर निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये किंवा इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस बनवत असताना वापरलेला असतो. एनी ऐवजी जर आपण नो एनी म्हटलं किंवा not any म्हटलं तर ते कम्प्लिटली चुकीचं असेल, अशा पद्धतीची शब्दरचना नसते. जर आपण सम शब्द वापरला तर ते त्या ठिकाणी adjective असेल, पण जर आपण समव्हॉट असं जर वापरलं तर ते समव्हॉट हे ऍडव्हर्ब असणार आहे. ओके, आता आपण हा शब्द बघूयात, फार्दर. फादर नाही, फार्दर आणि फर्दर. उच्चार बघा कसे होत आहेत, फार्दर आणि फर्दर. फार्दर हा जो शब्द आहे हा आपण फार या शब्दासाठी कम्पॅरेटिव्ह फॉर्म मध्ये वापरलेला असतो, अंतर दाखवण्यासाठी आपण याचा वापर करतो. ठीक आहे, आणि फर्दर जे आहे इथे आपण पुढे येणारी गोष्ट, पुढील गोष्ट असं सांगत असताना फर्दरचा वापर करत असतो. अदर हा जो शब्द आहे हा आपण दुसरी गोष्ट यासाठी वापरतो, म्हणजे पहिला दुसरा या अर्थाने आपण सेकंड पोझिशनसाठी याचा वापर केलेला असतो. आणि अनदर म्हणजे काय, इतर, म्हणजे एखादी ऍडिशनल गोष्ट आपण सांगितलेली आहे त्यासाठी अनदरचा वापर होत असतो. ओल्डर आणि ओल्डेस्ट जे आहेत ते आपण एखाद्या व्यक्तीसाठी वापरलेले असतात जिथे आपल्याला कुठल्याही पद्धतीने ब्लड रिलेशन दाखवायचं नाहीये. म्हणजे दोन सख्या बहिणींबद्दल जर आपण एक लहान आहे एक मोठी आहे असं सांगणार असेल तर तिथे एल्डर किंवा एल्डेस्टचा वापर करणार आहे, पण त्या ठिकाणी आपण ओल्ड ओल्डर वापरायचं नाही. आणि हे आपण जसे व्यक्तींसाठी वापरतो तसं आपण ते वस्तूंसाठी सुद्धा वापरू शकतो. ठीक आहे, पण एल्डर हा जो शब्द आहे हा फक्त ब्लड रिलेशन मधले जे काही संबंध आहेत त्यांच्यातलं जे कंपॅरिझन आहे त्यांच्यासाठी वापरलं जातं आणि फक्त वय दाखवण्यासाठीच त्याचा वापर होतो आणि अर्थातच व्यक्तींसाठी त्याचा वापर होतो. व्यक्ती हा शब्द इथे दिलेला नाहीये, लिहून घ्या.
त्याचबरोबर लेटर हा एक शब्द असतो. लेटर व्यवस्थित हा शब्द बघून घ्या, हा खूप छान होमोनिम आहे ऍक्च्युली. लेटर, लेटर आणि लेटर हे तीन शब्द व्यवस्थित लक्षात घ्या. लेटर म्हटलं तर त्याचा अर्थ होईल पत्र. लेटर हे जे adjective आहे एक टी असलेलं, त्याचा अर्थ काय असतो? नंतर. म्हणजे इथे वेळेसंबंधी जी गोष्ट आहे ती आपण बोललेलो असतो. नंतर होणारं, नंतर घडणारं, च्या नंतर म्हणत असताना आपण लेटरचा वापर करतो. पण जर आपण लेटर म्हटलं डबल टी असणारं, तर या ठिकाणी आपण हे जे दोन टी वापरलेले आहेत पोझिशन बद्दल आपण इथे रेफरन्स देत असतो. नंतरचा, नंतर असणारा, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. म्हणजे जर तुम्ही L A T E R later हा शब्द वापरला तर आधी नंतर या अर्थाने हे आपण वापरू शकतो. ठीक आहे, आधी नंतर, इथे तुम्हाला टाइम बद्दल रेफरन्स मिळतो. आणि आपण जर लेटर डबल टी असलेलं वापरलं तर ते होईल आधीचा आणि नंतरचा, नंतर येणारा, नंतर असणारा. एका वाक्यात समजा दोन नाऊन दिले असतील तर त्यातलं नंतरचं जे नाऊन आहे, दुसऱ्या पोझिशनवरचं जे नाऊन आहे तिथे आपण लेटर हा शब्द वापरलेला असतो. आणि हा जो शेवटचा शब्द आहे तो पण बघूयात, तो आहे लेटेस्ट. लेटेस्ट म्हणत असताना आपण अगदी नुकताच आलेला, नवीन लॉन्च झालेला, रिसेंट याबद्दल बोलत असतो. पण जर आपल्याला पोझिशनच्या बाबतीत बोलायचं असेल तर त्या ठिकाणी आपण लास्ट हा शब्द वापरतो, तिथे लेटेस्ट असा शब्द वापरायचा नाहीये. थोडक्यात लेट, लेटर, लेटेस्ट अशी ही डिग्री असणार आहे. आणि L A T E late याच शब्दाचे दुसरे जे फॉर्म्स आहेत कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्हचे ते कसे आहेत? लेटर आणि last. Okay, late, later, latest म्हटलं तर तिथे वेळेसंबंधी तुम्हाला माहिती मिळते. हे जे शब्द आहेत हे तुम्हाला बँकिंग, एस एस सी, insurance किंवा आपल्या ज्या वेगवेगळ्या सीईटी होत असतात, त्याचबरोबर सरळ सेवाच्या परीक्षा, एम पी एस सीच्या परीक्षा, या सगळ्या परीक्षांमध्ये यावरती प्रश्न आलेले दिसतात. त्यामुळे या सगळ्या सेंटेन्सेसचा व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. आता आपण जे डिग्रीज असतात, जे फॉर्म्स असतात ॲडजेक्टिव्हचे, त्याच्याबद्दल आणखीन एक महत्त्वाचा नियम बघणार आहे. आणि तो नियम आहे तो म्हणजे जर दोन वेगवेगळे ॲडजेक्टिव्ह एकाच नाऊन किंवा एकाच प्रोनाऊन बद्दल आपल्याला माहिती देणार असतील तर त्या ठिकाणी आपल्याला जी डिग्री असेल ती सेम डिग्री वापरायची आहे. म्हणजे एकतर कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये दोन्ही असले पाहिजेत किंवा मग सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये, जी कुठली गरजेची आहे, कशा पद्धतीने तुलना केली आहे त्यावरती ते डिपेंड करतं. एक्झाम्पल बघा, she is the most active and energetic social worker. मग या ठिकाणी आपण ती एक अशी सोशल वर्कर आहे जी भरपूर ऍक्टिव्ह आहे आणि भरपूर उत्साही आहे असं सांगतोय. मग या ठिकाणी आपण एकाच व्यक्तीच्या दोन वेगवेगळ्या गोष्टींबद्दल, स्वभावाबद्दल, त्यांच्या क्वालिटीजबद्दल आपण मेन्शन करताना दोन ॲडजेक्टिव्ह वापरलेले आहेत. त्यातलं पहिलं adjective आपण सुपरलेटिव्ह फॉर्ममध्ये वापरलेलं आहे, तर जे दुसरं adjective आहे ते सुद्धा आपल्याला सुपरलेटिव्ह फॉर्ममध्येच वापरावं लागेल. ठीक आहे, most active and most energetic असं आपल्याला म्हणायचं आहे. आता या ठिकाणी हा नियम कुठेही कव्हर केलेला नाहीये. आर्टिकल्समध्ये आपण हा रूल बघितलेला आहे. जेव्हा आपण वाक्यात सुपरलेटिव्ह adjective वापरतो तिथे आपल्याला त्या सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्हच्या आधी आर्टिकल the चा वापर करायचा असतो.
या वाक्यात आपण the most active हे एका ठिकाणी वापरलेलं आहे आणि अँड नंतर मात्र आपण जे रिपिटेशन आहे आर्टिकलचं ते अवॉइड केलेलं आहे, कारण आपण एकाच नाऊन बद्दल मेन्शन करत आहोत. ठीक आहे, एकाच नाऊन बद्दल आपण मेन्शन करत असताना आर्टिकलचा वापर सुद्धा एकदाच होतो. ओके, इथे पण तुम्ही बघू शकता क्लेव्हरर ही आपण कम्पॅरेटिव्ह डिग्री वापरलेली आहे, तर इंटेलिजंटची सुद्धा आपल्याला कम्पॅरेटिव्ह डिग्री वापरावी लागेल, जी आपण मोर वापरून करू शकतो. ठीक आहे, म्हणजे सेम डिग्री दोन्हीकडे आली पाहिजे. आणि आणखीन एक नियम असतो तो म्हणजे जर आपण एकाच व्यक्तीच्या दोन गुणांबद्दल कंपॅरिझन करणार असेल, आपण इथे एकाच व्यक्तीच्या किंवा एकाच गोष्टीच्या दोन वेगवेगळ्या गुणांबद्दल तुलना करत असेल. मगाच्या सेंटेन्समध्ये आपण काय बघितलं तर आपण त्या व्यक्तीच्या दोन क्वालिटीज सांगितल्या, त्या ठिकाणी आपण तुलना नाही केली. पण आपण जर एकाच व्यक्तीच्या दोन गुणांमधली कुठली गोष्ट चांगली याची तुलना करत असेल तर त्या ठिकाणी जे ई आर वापरलेले adjective असतात, फॉर एक्झाम्पल आता क्लेव्हरर कम्पॅरेटिव्ह फॉर्म मधले जे adjective असतात ते न वापरता जरी ते पॉसिबल असेल कम्पॅरेटिव्ह फॉर्ममध्ये ते adjective कन्वर्ट करणं, तरीही त्या ठिकाणी आपल्याला मोरचाच वापर करावा लागतो. फॉर एक्झाम्पल आता स्मार्ट हा शब्द घ्या. स्मार्टचं आपल्याला माहिती आहे कम्पॅरेटिव्ह डिग्रीज मधला फॉर्म काय असतं, स्मार्टर. ओके, किंवा मग लार्ज, याचं कम्पॅरेटिव्ह फॉर्म आहे लार्जर. ओके, हे ई आर फॉर्म वापरून आपण ई आर एंडिंगला वापरून आपण त्याची कम्पॅरेटिव्ह डिग्री मधली adjective बनवू शकतो. मात्र इथे आपण एकाच गोष्टीच्या एकाच व्यक्तीच्या दोन वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तुलना केलेली आहे. आलं लक्षात? दोन क्वालिटीजमध्ये तुलना होत आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ई आर फॉर्म मधले adjective न वापरता जरी ते शक्य असेल तरीही मोरच वापरायचं आहे. एक्झाम्पल बघा, she is cleverer than honest. इथे ती क्लेव्हर सुद्धा आहे आणि ती ऑनेस्ट सुद्धा आहे असं माहिती आहे आपल्याला. मग ती जास्त क्लेव्हर आहे आणि या तिच्या दोन गुणांबद्दल तुलना होत आहे, म्हणजे ती जास्त क्लेव्हर आहे का जास्त ऑनेस्ट आहे, म्हणजे ती जास्त हुशार आहे का जास्त प्रामाणिक आहे याची तुलना होतीये. आणि म्हणून या ठिकाणी क्लेव्हररच्या ऐवजी मोर क्लेव्हर. एकाच व्यक्तीच्या दोन गुणांची तुलना होत असताना जरी कम्पॅरेटिव्ह adjective अस्तित्वात असेल तरीही आपण मोर हा शब्द वापरून कम्पॅरेटिव्ह adjective बनवायचंय. पण जर आपण दोन वेगवेगळ्या व्यक्तींबद्दल तुलना करत असेल तर तिथे मात्र आपल्याला ई आर फॉर्ममध्ये adjective वापरावं लागतं. She is more clever than her sister. इथे एका व्यक्तीची तुलना झालेली आहे का? नाही. तिची आणि तिच्या बहिणीची अशा दोन वेगवेगळ्या व्यक्तींची तुलना झालेली आहे. दोन व्यक्ती आहेत आणि क्लेव्हरचं क्लेव्हरर हे जे काही कम्पॅरेटिव्ह adjective आहे हे आपल्याला करता येतं, बनवता येतं. त्यामुळे या ठिकाणी मोर क्लेव्हर न वापरता काय वापरावं लागेल? क्लेव्हरर.
ओके, आणि जो आणखीन एक रूल आहे तो आता मध्ये मिस झालेला तो बघूयात. जे ऑर्डिनल्स असतात ते आपल्याला न्यूमरिकल ॲडजेक्टिव्हच्या आधी वापरायचे आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ हे काय असतात? ऑर्डिनल्स ते. आणि जर आपल्याला एखादा नंबर दाखवणारा adjective वापरायचा असेल, म्हणजे वन टू थ्री फोर अशी जे काही संख्या आहेत त्या वापरायच्या असतील, तर त्यांची पोझिशन जी आहे ती आपल्याला व्यवस्थित पाळावी लागते. आधी ऑर्डिनल्स येतात आणि नंतर मग न्यूमरिकल ॲडजेक्टिव्ह येतात. एक्झाम्पल बघा, you must study the two first chapters of the book. आपल्याला काय सांगायचंय, पुस्तकातले पहिले दोन धडे तू वाच. मग पहिले दोन धडे म्हणत असताना आपण फर्स्ट टू लेसन्स किंवा फर्स्ट टू चॅप्टर्स या पद्धतीने हे दोन्ही adjective वापरले पाहिजेत. आणखीन एक एक्झाम्पल बघा, the two or last three lessons of your book, म्हणजे तुझ्या पुस्तकातले शेवटचे दोन तीन धडे असं आपल्याला सांगायचंय. मग हे जे लास्ट ऑर्डिनल आहे ते आधी आपण वापरलं पाहिजे. The last two or three lessons या पद्धतीने आपण करेक्शन करायला पाहिजे. ओके, आता हा आजच्या लेक्चरमधला आपला डिस्कशनचा शेवटचा रूल आहे. त्यात आपण बघणार आहे की काइंड, टाईप किंवा सॉर्ट हे शब्द जेव्हा आपण सिंग्युलर नाउन सारखे वापरलेले असतात तिथे आपल्याला दीज किंवा दोज सारखे प्लुरल adjective वापरायचे नाहीत. आपल्याला माहिती आहे हे कसे adjective आहेत, डेमॉन्स्ट्रेटिव्ह adjective आहेत आणि हे आपल्याला सिंग्युलर नाउन सोबत वापरायचे नाहीत. अर्थातच हे प्लुरल आहेत तर आपण त्या ठिकाणी दिस किंवा दॅट वापरायला पाहिजे, प्लुरल शब्द वापरण्याची गरज नाही. पण हे कधी काइंड ऑफ, टाईप ऑफ किंवा सॉर्ट ऑफ यासारखे शब्द असतील तर. एक्झाम्पल बघा, I will not do these kind of acts. जरी ऍक्ट्स हा शब्द प्लुरल असेल तरीही आपण बोलत असताना काइंड ऑफ किंवा सॉर्ट ऑफ असं म्हणत असतो. त्यामुळे इथे हे जर सिंग्युलर असेल तर आपल्याला दीज हा शब्द वापरायचा नाही. आपल्याला काय म्हणावं लागेल, this kind of किंवा this sort of. Okay, आणि आपण अशा पद्धतीने जर हे सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरत असेल, सिंग्युलर नाउन वापरत असेल तर हेल्पिंग वर्ब सुद्धा आपल्याला काळजीपूर्वक वापरावे लागतात. आपण जर this type of articles are not allowed म्हटलं तर ते चुकणार आहे. आपण इथे टाईप ऑफ हा सिंग्युलर शब्द वापरलेला आहे, प्लस आपण धिस म्हणजे हे सुद्धा सिंग्युलरच adjective वापरत आहोत, त्यामुळे आपल्याला धिस सोबत आर न वापरता इजचा वापर करावा लागेल. Okay, so this type of articles is not allowed या पद्धतीची कुठलीही गोष्ट आतमध्ये न्यायला परवानगी नाही, हे तुम्ही आत घेऊन जाऊ शकत नाही असं म्हणत असताना आपण ते सिंग्युलर फॉर्ममध्ये वापरलेलं आहे. ओके, इंग्लिश विषयात जर तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळवायचे असतील, तुम्हाला इंग्लिश खूप चांगल्या पद्धतीने शिकायची असेल तर तुम्हाला या भाषेचे जे नियम आहेत हे व्यवस्थित समजून घ्यावे लागतात.
जे काही नियम आहेत, एकच चॅप्टर बघितला त्याचे सगळे रूल पाठ झाले म्हणजे तो चॅप्टर तिथेच संपला असं अजिबात नाही. सगळे जे रूल्स आहेत ते आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये वापरावे लागतात आणि याबद्दल जेव्हा आपण नाऊन चॅप्टर चालू केला होता त्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. इथून पुढचे जे चॅप्टर्स असतील नाऊन, प्रोनाऊन, adjective, ॲडव्हर्ब आणि प्रिपोजिशन हे तुम्हाला आधी शिकलेल्या नियमांसोबत कॉम्बिनेशनमध्ये वापरायचे आहेत. म्हणजे तुम्हाला ॲडजेक्टिव्हचा अभ्यास करत असताना प्रोनाऊनचा रेफरन्स येईल, आर्टिकलचा रेफरन्स येईल, व्हर्ब्सचा सुद्धा रेफरन्स येणार आहे. सो ओव्हरऑल तुमची जी इंग्लिशची तयारी आहे ही परिपूर्ण होणार आहे. अशाच पद्धतीने डिटेलमध्ये खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला इंग्लिश विषय शिकायचा असेल तर ग्रामर सेंटरच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जो चॅनल आहे हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीची गरज आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी तर तुम्ही या चॅनलला शेअर करून जास्त मदत करू शकता. त्यांना एक भीती घालवण्याची गरज असते, त्यासाठी त्यांना देखील मदत करा. एकदम बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलचं सगळं इंग्लिश तुमचं व्यवस्थित प्रिपेअर होणार आहे, चांगली तयारी तुमची होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही लेक्चर्स अटेंड करत राहा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.